हा, तर बघा, आता आपण सुरू करू. काल आपण जिथे थांबलेलो होतो ना, त्याच्या पुढे चालतो आपण. जीवेच्या आंतरछेदनाचा आणि बाह्यछेदनाचा नाही, आपण जो बघत होतो वर्तुळाच्या जीवा वर्तुळाच्या जीवांना सामावणाऱ्या रेषा वर्तुळाच्या अंतर्भागात आणि बाह्य भागात छेदत असतील, हे जे दोन गुणधर्म आहे, हे दोन गुणधर्म आपण कालच्या पिरियडला बघितले आणि त्या त्यानुसार आपण त्यामुळे तयार होणारा छेदन बिंदूशी तयार होणारा तो कोन आहे त्याचं माप हे त्यांनी आंतरखंडित केलेल्या कंसाच्या बेरजेच्या निम्म्या किंवा वजाबाकीच्या निम्मे होते. आंतरछेद असेल जीवांचा तर बेरजेच्या निम्म्या, कंसाच्या बेरजेच्या निम्म्या. आणि जर तुमच्या बाह्य विभाजन असेल दोन जीवांचं तर या ठिकाणी आंतर त्यांच्या वजाबाकीच्या कंसाच्या मापाच्या वजाबाकीच्या निम्म्या. असे हे दोन आपण गुणधर्म मागच्या पिरियडला बघितले आणि त्यावर आधारित काही उदाहरणं आपण सोडवलीत. बघा, तीन पॉईंट चार मधला आपण पहिला क्वेश्चन पाहिला, दुसरा क्वेश्चन सुद्धा सांगितला होता मी ट्राय करायला, आपण आता तो घेऊ. बघा, क्वेश्चन नंबर टू, दुसरा प्रश्न आहे त्याच्यातला. बघा, हा वर्तुळ आहे, या वर्तुळामध्ये या ठिकाणी पी क्यू आर एस नावाचा असा चौकोन आहे. या ठिकाणी P Q R S P Q R S हा चौकोन आहे. या चौकोनामध्ये हा चौकोन चक्रीय चौकोन आहे असं सांगितलेलं आहे. चौकोन पी क्यू पी क्यू आणि क्यू आर ह्या दोन बाजू एकरूप आहे. पी क्यू आणि क्यू आर, पी क्यू आणि क्यू आर म्हणजे ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे. आणि या ठिकाणी पी एस आर हे माप एकशे दहा आहे. पी एस आर या कोणाचं माप एकशे दहा अंश दिलेलं आहे. तर याच्यावरनं आपल्याला काही चार क्वेश्चन्सचे आन्सर काढायचे आहे. Measure of angle P Q R, या अँगलचं माप काढायचं आहे, पी क्यू आर चं माप काढायचं आहे. तर बघा, चक्रीय चौकोनाचा महत्व, चौकोन पी क्यू आर एस, पहिले आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊ. चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे, चक्रीय चौकोन आहे. चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे, म्हणून सम सम्मुख कोन सम्मुख सम्मुख कोन पूरक असतात, पूरक असतात.
म्हणून या ठिकाणी कोन पी क्यू आर प्लस कोन पी एस आर बरोबर एकशे ऐंशी अंश. परंतु या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी वजा कोन पी एस आर. कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी अंश वजा एकशे दहा अंश. या ठिकाणी कोन पी एस आर बरोबर एकशे दहा अंश दिलेले आहे दिलेले आहे हे दिलेलं आहे आपल्याला. आणि म्हणून measure of angle P Q R बरोबर एक नऊ सत्तर अंश. एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला याच्यातलं मिळतंय. एका प्रश्नाचं उत्तर मिळालं आपल्याला याच्यातलं. पी क्यू आर चं माप किती, तर पी क्यू आर चं माप आलं आपल्याला सत्तर अंश. ठीक आहे. तुम्हाला काल सांगितलं त्यानुसार तुम्हाला जर सर दहावी ब चा क्लास चालू आहे, दहावी ब चा सुरू आहे, तुम्हाला हिंदी वगैरे काही घ्यायचं असेल तर माझ्या नंतर घेऊ शकता, त्यांना कंटिन्यू करू आपण. हा, तसं मी त्यांना सांगतो, माझा टाइम संपत आला की मी तुम्हाला आवाज हा आज राहू द्या मग. हम्म तर बघा, काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी जे गणित सोडवून देतोय, आता वर्गामध्ये बरेचदा आपण गणित सोडवतो, बरेचदा आपण गणित वर्गात सोडवतो. वर्गामध्ये गणित सोडवत असताना या गोष्टी होतात बरेचदा की आपण मी इथे लिहितो, तुम्हाला लिहायला वेळ मिळत नाही, मग मी मोडून टाकतो, मग तुम्ही म्हणता की सर आता आमचं हे राहिलं म्हणून लिहायचं राहिलं, तर इथे तसं काही करायची गरज नाही आहे या ठिकाणी. हा, मग आपण काय करतो, तुम्हाला लिहिता येत नाही, मग अशा वेळी आपण काय करतो की सर मग माझं राहिलं, मग मी पुन्हा ते रिपीट करत बसतो. त्यापेक्षा इथे कसं आहे माहिती आहे का, माझा फळा भरला पूर्ण की तुम्ही काय करायचं की तुमच्या फोनवरती स्क्रीनशॉट घेण्याची सिस्टीम माहिती असेल तुम्हाला, एक तुमचं स्टार्टचं बटन आणि तुमचं व्हॉल्यूम कमी जास्त करण्याचं जे बटन असते ते दोन एकदम दाबले की ते स्क्रीनशॉट निघत असतो. स्क्रीनशॉट घेऊन टाकायचा. स्क्रीनशॉट घेतला म्हणजे तुम्हाला तुमच्या फोनमध्ये तो फोटो राहतो आणि फोटो राहिला की तो फोटो बघितला की मग तुम्हाला ते गणित तुमच्या वहीवर लिहून घेता येतं. ठीक आहे. तर या ठिकाणी स्क्रीनशॉट घेत चला. आता इथे मी एक व्हॅल्यू काढली, दुसरी किंमत काढू, कंस पी क्यू आर, कंस पी क्यू आर. तर बघा कंस पी क्यू आर चं माप कसं निघेल, आता कोणाचं माप निघालं, कोण पी क्यू आर चं माप निकाढलं, आता कंस पी क्यू आर चं माप कसं निघेल, तर कंस पी क्यू आर चं माप हे एकशे ऐंशी तून या ठिकाणी याच्या पुढे याचं माप निघेल आपल्याला. याचं माप माहिती आपल्याला किती येतं, याचं माप किती आहे एकशे दहा, याच्यात दुप्पट येईल या कंस पी क्यू आर चं माप. पहा Measure of angle P S R बरोबर एकशे दहा अंश, म्हणून मेजर ऑफ कंस पी क्यू आर बरोबर दोन गुणिला एकशे दहा अंश. इथे कारण आहे, काय आहे, कोणतं कारण आहे आठवते का कोणाला? कोणतं कारण असते याला? अंतर्लिखित कोणाचे प्रमेय. काय आहे? अंतर्लिखित कोणाचे प्रमेय. अंतर्लिखित कोणाचे प्रमेय. यानुसार इथे दोनशे वीस अंश. हो, या ठिकाणी मेजर ऑफ कंस पी क्यू आर बरोबर दोनशे वीस अंश. हे याच्या दुप्पट येते, म्हणजे हा याच्या निम्मे आहे, म्हणजे हा याच्या दुप्पट येतो. कंसाचं माप हे कोणाच्या मापाच्या दुप्पट असते, कोणाचं माप कंसा त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या निम्मे असते कोणाचं माप. या ठिकाणी तिसरा क्वेश्चन, मेजर ऑफ कंस क्यू आर बरोबर किती? आता या क्यू आर या कंसाचं माप काढायचं आहे, क्यू आर या कंसाचं माप काढायचं आहे. तर हे काढण्यासाठी आता हे जे लिहिलेलं आहे तुम्ही जर स्क्रीनशॉट काढून घेतला असेल तर ठीक आहे. मी आता हे मोडतो मी, कारण मला या ठिकाणी याचं माप माहिती पडलेलं आहे. याचं माप किती येते आता मला माहिती आहे, किती आहे याचं माप? सत्तर अंश. पी क्यू आर या कोणाचं माप किती आहे? सत्तर अंश. तर आता हे सत्तर आहे, हे एकशे दहा आहे, दोघांमुळे एकशे ऐंशी आले. आता या दोन कोणाचे माप मला काढायचे आहे. ते माप मिळाल्यानंतर मला पी क्यू आर कंसाचं माप मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी बघा पी क्यू बरोबर क्यू आर दिलेले आहे, हे दिलेले आहे. पी क्यू बरोबर क्यू आर हे दिलेले आहे, म्हणून त्रिकोण पी क्यू आर हा समद्विभुज समद्विभुज त्रिकोण आहे. त्रिकोण पी क्यू आर हा समद्विभुज त्रिकोण आहे.
हा, तर बघा आता या ठिकाणी पी क्यू आर हा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण आहे. तर समद्विभुज त्रिकोणाचा जो गुणधर्म असतो त्यानुसार त्याच्या पायालगतचे कोन एकरूप असतात. त्याच्या अरे तुम्ही तुमचा माईक माईक बंद करा, माईक. हम्म हम्म माईक बंद करा, म्यूट करा. बस, तर मी बंद करतोय, तुम्ही पुन्हा सुरू करताय. ते आवाज येतो तिथे, तुझा आवाज येऊन राहिला सगळा. हम्म हम्म. हा, हॅलो. सर्व विद्यार्थ्यांना सूचना, मेन मुख्य सूचना आहे की कोणीही आपल्या मोबाईलमध्ये डाव्या बाजूला पहा, असं माईकचं चिन्ह येतं. तुम्ही थोडस स्क्रीनवरती बोटाने टच करा, त्याच्या खाली असे चार पाच चिन्ह येतात पहा. स्क्रीनवरती जसं टच केल्यानंतर खाली असे चार चार पाच चिन्ह येतात. मध्यभागी हिरव्या रंगाचा शेअर येतं, बाजूला व्हिडिओ येतो, व्हिडिओचं कॅमेराचं चिन्ह येतं, त्याच्या बाजूला सगळ्यात डाव्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी माईकचं चिन्ह आहे, तसा माईक दिसतो. तर त्याच्यावरती तो व्हाईट रंगाचा दिसत असेल तर त्याच्यावर क्लिक करा, त्याच्यावर अशी आडवी तिरपी लाल रेष आली पाहिजे, म्हणजे तुमचा आवाज म्यूट होतो. आवाज तुमचा मला इकडे आला तर डिस्टर्ब होते, मला काय बोलायचं सुचत नाही, तुमचाच आवाज येत राहतो सारखा. आता तुम्ही जेवढे मुलं आहेत जॉईन झालेले सगळे मुलं बोलत राहता तर तुम्हाला तो आवाज येत राहतो एकसारखा, तर तुम्हाला ते कळत नाही. मी म्यूट करतोय माझ्याकडनं, पण मग ते म्यूट होत नाहीये, पुन्हा पुन्हा तुम्हाला ते बंद करावं लागतोय स्क्रीन. तर तुम्ही तुमचा जर चुकून जर तुमचा माईक तुम्हाला दिसला की व्हाईट आहे बघ, तर तो त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. ठीक आहे. आता आपण त्रिकोण पी क्यू आर हा समद्विभुज त्रिकोण आहे. समद्विभुज त्रिकोणाचा महत्वाचा गुणधर्म असा आहे की त्याचे पायालगतचे कोन एकरूप असतात, म्हणजे हा कोन आणि हा कोन एकरूप असतो. म्हणजे हा आर पी क्यू आणि हा पी आर क्यू हे दोन कोन, आर पी क्यू आणि पी आर क्यू हे दोन कोन एकरूप असतात. दोन्ही कोन आपण एक्स आहे असे मानू.
म्हणजे बघा, हा समद्विभुज त्रिकोण आहे म्हणून पायालगतचे कोन पायालगतचे कोन एकरूप आहे, एकरूप आहेत. पायालगतचे कोन एकरूप आहेत म्हणून कोन पी आर क्यू बरोबर कोन आर पी क्यू बरोबर एक्स अंश मानू. त्रिकोण पी क्यू आर मध्ये measure of angle P Q R अधिक measure of angle P R Q अधिक measure of angle R P Q बरोबर एकशे ऐंशी अंश. हे तर माहिती आहे आपल्याला, त्रिकोणाच्या कोनांच्या बेरजेचा गुणधर्म. या नियमानुसार पी क्यू आर चं माप आपण काढलेलं आहे. पी क्यू आर चं माप आहे सत्तर अंश अधिक एक्स अंश अधिक एक्स अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणजे दोन एक्स अंश बरोबर एकशे ऐंशी वजा सत्तर म्हणजे दोन एक्स बरोबर एकशे दहा अंश, एक्स बरोबर पस्तीस अंश. या ठिकाणी एक्स ची किंमत आली पस्तीस, म्हणजे आर पी क्यू बरोबर पस्तीस. म्हणजे कोन मेजर ऑफ कोन आर पी क्यू बरोबर पस्तीस अंश, म्हणून मेजर ऑफ कंस मेजर ऑफ कंस क्यू आर बरोबर दोन गुणिला मेजर ऑफ कोन आर पी क्यू. हे इथे तेच कारण पुन्हा कोणतं, आंतरलेखित कोनाचे प्रमेय. आंतरलेखित कोनाचं प्रमेय की आंतरलेखित कोनाचे माप हे त्याने आंतरखंडित कंस केलेल्या कंसाच्या निम्मे असते. म्हणजे ज्या कंसाचं माप याच्या दुप्पट असते. हे पस्तीस आहे, हे किती मग सत्तर. या ठिकाणी बरोबर दोन गुणिला पस्तीस बरोबर सत्तर अंश. हा झाला प्रश्न तिसरा त्याच्यातला. आता लास्ट पी आर क्यू बरोबर किती, पी आर क्यू कोण पी आर क्यू कोण पी आर क्यू काढलाय मी. कोण पी आर क्यू चं माप काय आहे, एक्स आहे, एक्स म्हणजे पस्तीस. Measure of angle P R Q बरोबर पस्तीस अंश. आर पी क्यू आणि पी आर क्यू सेम आहे. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन पूर्ण झाला. पुढचा प्रश्न, चक्रीय चौकोन एम आर पी एन मध्ये आर बरोबर पाच एक्स वजा तेरा, एन बरोबर चार एक्स अधिक एक्स, तर आर आणि एन यांची माप काढा. बघा हा प्रश्न पूर्ण सोडवून दिलेला आहे. तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल काढून घ्या. लगेच पुढचा मी या ठिकाणी भाग सुरू करतोय, पुढचा प्रश्न सुरू करतो आहे. पुढचा प्रश्न आहे, मोडू का? बघा मोडलंय.
चक्रीय चौकोनामध्ये समोरासमोरील कोनांचे मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. एम आर पी एन, तर आर आणि एन हे एकमेकांच्या समोर, एम आणि पी हे एकमेकाच्या समोरचे कोन आहे, लक्षात घ्या. आपण चक्रीय चौकोन म्हटलं, असा जर चौकोन विचारात घेतला समजा तुम्ही, तर बघा एम आर पी एन, तर या ठिकाणी पी आणि एम, एन आणि आर हे एकमेकाच्या समोर येतात. तर या ठिकाणी एम, एन आणि आर च्या किमती दिलेल्या आहेत, म्हणजेच आपण या ठिकाणी चौकोन एम आर पी एन, तर आपण या ठिकाणी याचं उत्तर लिहायला सुरुवात करू. आकृती न काढता आन्सर देता येतं याचं. बघा आकृती न काढता आन्सर कसं येईल, चौकोन एम आर पी एन हा चक्रीय चौकोन आहे, चक्रीय चौकोन आहे, म्हणून कोन आर व कोन एन हे सम्मुख कोन आहे, सम्मुख कोन आहेत व म्हणून सम्मुख कोनाची बेरीज सम्मुख सम्मुख कोनांची बेरीज बरोबर एकशे ऐंशी असते. म्हणून कोन आर अधिक कोन एन बरोबर एकशे ऐंशी अंश. आता या ठिकाणी किमती दिलेल्या आहे, पंधरा एक्स अधिक तीन, पंधरा एक्स वजा तेरा, पंधरा एक्स वजा तेरा ही आहे आर ची किंमत आणि एन ची किंमत आहे चार एक्स अधिक चार अधिक चार एक्स अधिक चार बरोबर एकशे ऐंशी. कंसात लिहिलं तरी चालते, पण इथे मतलब वजाचं चिन्ह नसल्यामुळे मी डायरेक्ट लिहिलं. पंधरा आणि चार एकोणावीस एक्स अधिक इथे वजा तेरातून चार गेले अकरा बरोबर एकशे ऐंशी. एकोणावीस एक्स बरोबर एकशे ऐंशी अधिक अकरा, एकोणावीस एक्स बरोबर एकशे एक्क्याण्णव. नाही, तेरातून चार गेले अकरा नाही उरणार ना, नऊ उरतील ना, नऊ चार तेरा, नऊ उरतील ना, तेरातून चार गेले नऊ.
पाच एक्स आहे ते, पाच एक्स वजा तेरा चार एक्स अधिक चार, चुकीचं लिहिलं गेलं होतं. ठीक आहे, या ठिकाणी नऊ इकडून मायनस केले तर एकशे ऐंशीतून फक्त नऊ वजा होतील, तर इथे येतील एकशे एकाहत्तर, याच्यात नऊ मिळवले जातील, एकशे एकोणनव्वद होतील. तेरा नऊ, ठीक आहे, हे नऊ तिकडे गेले तर एकशे एकोणनव्वद येतील. ते पाच एक्स चार एक्स नऊ एक्स, एक्स बरोबर एकशे एकोणनव्वद भागीला नऊ, ते नऊ दोन्ही अठरा, नऊ एक नऊ एकवीस, एक्स ची किंमत एकवीस आली. आता याच्यावरून आपल्याला बाकीच्या किमती काढता येतात. बघा, पाच एक्स वजा तेरा बरोबर पाच गुणिला एकवीस वजा तेरा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा वजा तेरा, एकशे पाच मधून तेरा वजा करा, किती येतील ब्याण्णव, ब्याण्णव. या ठिकाणी कोन आर बरोबर ब्याण्णव, कोन एन या ठिकाणी दुसरा चार एक्स अधिक चार, चार एक्स अधिक चार बरोबर चार गुणिला काय आहे पी एक्स ची किंमत एकवीस, एकवीस अधिक चार, चार एक चार, चार दोन्ही आठ अधिक चार अठ्ठ्याऐंशी, कोन एन बरोबर अठ्ठ्याऐंशी. दोन्ही कोन कोणाचे माप आपण या ठिकाणी काढलेले आहेत आणि एकाचा विचार आपण दोनाचंही काढून दिलं. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्रश्नाची उत्तरं सोडवू शकता. तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल घेऊन घ्या. आकृतीमध्ये रेख आर एस हा केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे, बिंदू टी हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे. तर दाखवा की आर एस टी हा लघुकोन आहे. बघा, आर एस टी हा लघुकोन आहे हे आपल्याला इथे सिद्ध करायचं आहे. बघा, हा व्यास आहे, आर एस हा वर्तुळाचा व्यास आहे, ओ हा वर्तुळाचा केंद्र आहे, टी हा वर्तुळाच्या बाह्य भागात आहे. तर आपल्याला हे दाखवायचं आहे की आर टी एस हा लघुकोन आहे. R T S आर टी एस हा लघुकोन आहे हे आपल्याला दाखवायचं आहे हा कोन. तर काय करायचं, सोपं आहे. हे आकृती काढली बघा आकृतीमध्ये डायरेक्ट. तर आता इथे बघा तीन ओळीचं गणित आहे, किती ओळीचं, तीन ओळीचं. आता हे लिहून दाखवत नाही मी, तोंडी सांगतो शब्द. बघा या ठिकाणी आर एस हा वर्तुळाचा व्यास आहे आणि या ठिकाणी आर टी आणि टी एस जोडला तर या ठिकाणी त्रिकोण आर टी एस तयार झाला. आता आपण आर टी हा वर्तुळाला ज्या बिंदूत छेदतो त्या बिंदूला आपण एक नाव दिलेलं आहे या ठिकाणी पी, पी नाव दिलं आहे. तर आता आर एस हा वर्तुळाचा व्यास आहे आणि पी हा वर्तुळावरील बिंदू आहे, त्यामुळे आर पी एस हा काय झाला, काटकोन त्रिकोण तयार झाला. कारण काय झालं की आर एस हा वर्तुळाचा व्यास असल्यामुळे हा काय झाला, अर्धवर्तुळ झाला आणि अर्धवर्तुळाला अंतरखंडित करणारा कोन जो आहे, अंतर्लिखित कोन तो आहे आर पी एस आणि त्यामुळे हा याचा माप याच्या एकशे ऐंशीच्या निम्मे म्हणजे नव्वद अंश आला. आर पी एस या कोनाचा माप नव्वद अंश आलं म्हणून हा त्रिकोण काटकोन त्रिकोण झाला. आता त्रिकोण पी टी एस चा विचार करू. त्रिकोण पी टी एस मध्ये कोन आर पी एस हा त्याचा बाह्य कोन आहे. बघा हे असं दिसतंय. आता मी वेगळी आकृती काढून दाखवतो तुम्हाला. हे पहा, काटकोन आहे, हा आहे तुमचा आर, हा आहे पी, हा आहे टी आणि हा आहे एस. तर बघा हा कोन जो आहे हा आर पी एस हा काय बाह्य कोन आहे आणि आपण मागच्या वर्षी शिकलो नववीमध्ये की बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनापेक्षा जास्त असते. बाह्य कोनाचे माप दूरस्थ आंतरकोनांपेक्षा जास्त असते आणि दूरस्थ आंतरकोनांच्या बेरजे एवढं असते. या ठिकाणी याचं माप याच्यापेक्षा जास्त असेल, म्हणजे हा नव्वद आहे, नव्वद पेक्षा टी काय लहान आहे, लक्षात घ्या. आणि नव्वद पेक्षा कमी मापाच्या कोनाला लघुकोन म्हणतात आणि म्हणून आर टी एस हा लघुकोन आहे. झालं सिद्ध. फक्त आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आर पी एस हा काटकोन त्रिकोण आहे आणि या ठिकाणी पी टी एस हा काय आहे, दूरस्थ अंतर्कोन आहे आणि बाह्य कोनाचे माप हे दूरस्थ अंतर्कोनापेक्षा जास्त असते. याचाच अर्थ की पी टी एस म्हणजेच आर टी एस हा कोन नव्वद पेक्षा लहान आहे म्हणजेच लघुकोन आहे. झालं सिद्ध. कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करा. कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करा. हे तुम्हाला करते एकदम सोपी आहे. पहा, वर्तुळ काढायचं, एक असा आयत घ्यायचा, याला पी क्यू आर एस नाव द्यायचं आणि आपल्याला माहिती आहे की पी क्यू आर एस आयताच्या चारही कोनाचे माप नव्वद अंश असते. प्रत्येक कोनाचं माप नव्वद असते, त्यामुळे कोन पी अधिक कोन आर बरोबर नव्वद अधिक नव्वद एकशे ऐंशी झालं.
त्याचप्रमाणे क्यू अधिक एस बरोबर नव्वद अधिक नव्वद बरोबर एकशे ऐंशी, म्हणजे या चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापांची बेरीज एकशे ऐंशी आहे. म्हणजे हा चौकोन काय आहे? चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोनाचा हा प्रमेय आहे की चौकोनाच्या समोरासमोरील कोनांची बेरीज एकशे ऐंशी असेल तर तो चौकोन चक्रीय चौकोन असतो. तर अशा प्रकारे आता आपल्याला फक्त दोन तीनच उदाहरणं राहिलेली आहेत, ते तुम्ही घरी सोडवा. हे तुम्हाला होमवर्क आहे, शाळा सुरू झाल्यानंतर तुम्हाला ॲज अ होमवर्क म्हणजे वापरायचे आहे, तर आपल्याला ते होमवर्क करायचं आहे. तर उद्याच्या दिवशीच्या पिरियडला सुद्धा आपण या ठिकाणी याच वेळेस हजर राहायचं आहे, शनिवार जरी असला तरी. आणि त्या पिरियडला आता इथे आपला पुढचा जो भाग आहे हा सगळ्याच्या सगळा कट आहे आणि नंतर डायरेक्ट संकीर्ण प्रश्न संग्रह सोडवला सोडवला येतो. त्याच्यातले कोणते कोणते गणित परीक्षा आपल्याला नाही आहेत या वर्षीसाठी, त्याच्या खुणा मी तुम्हाला करून त्याचं पेज तुमच्या ग्रुपवर टाकेल मी की हे हे प्रश्न नाही आहेत आपल्याला, तर ते ते सोडून द्यायचे, बाकीचे सोडवायचे. आणि त्याच्यानंतर आपला भौमितिक रचना नावाचा जो भाग आहे तो सुरू होतोय. तर उद्याच्या दिवशीपासून तुम्ही फक्त काय करायचं की फक्त पिरियडला तुम्ही वही घेऊन बसायचं आणि मी काय काय सांगतो ते बघायचं लागेल. तर तुम्हाला शक्य असेल तर तो व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्यायचा आणि ते वारंवार त्या क्रिया बघायच्या. म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी ज्या ज्या क्रिया आहेत आपल्याला अभ्यासक्रमामध्ये याच्यातला कुठलाही भाग कट नाही आहे, पूर्ण भाग आपल्याला सोडवायचा आहे. याच्यावरती भरपूर येणार आहेत आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये. तर आपल्याला काही नाही, दोनच अभ्यास, एकच अभ्यास आहे याच्यामध्ये, चार पॉईंट एक आणि चार पॉईंट दोन, दोनच अभ्यास आहे रचना करायच्या. तर ह्या भौमितिक रचना उद्याच्या दिवशी मी इथेच वर्गामध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. दोन्ही अभ्यास उद्याच्या दिवशी कंप्लीट होतील. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हजर म्हणजे जॉईन होण्याचा प्रयत्न करा. इतर मित्रांना ज्यांना ज्यांच्याजवळ अँड्रॉइड नाहीत ते आपल्या शेजारी वगैरे राहत असतील तर त्यांना आपल्या घरी बोलवा आणि सोशल डिस्टन्सिंगचा वापर करून तुम्ही तो तुमच्या मोबाईलवरती तो क्लास अटेंड करा. लक्षात येते ना मी काय सांगतोय तर? ठीक आहे. आपल्याजवळ एखाद्या मित्राच्या जवळ जर अँड्रॉइड फोन नसेल तर त्याला आपल्या घरी बोलवा. आपण दोन फुटाच्या अंतरावर त्याला बसवा आणि मोबाईल थोडासा दूर ठेवून तुम्ही तो त्या ठिकाणी ऐकू शकता आणि बघू शकता पिरियड, म्हणजे त्याला सुद्धा फायदा होईल. कारण हा धडा खूप महत्वाचा आहे. या धड्याला जे काही पाच किंवा सहा मार्क्स असतील ते तुम्हाला सगळ्यांना फुकाचे मिळणार आहे, कारण रचना सोपी असते. एकदा तुम्ही त्या रचना करण्याचा प्रयत्न केला, समजून घेतला, तुम्हाला त्याचे मार्क्स सहजपणे मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही कसंही करून हा धडा अटेंड करण्याचा प्रयत्न मॅक्झिमम मुलांनी करायचा आहे. तर या ठिकाणी आपण आता इथे थांबतो. उद्याच्या दिवशी आपण भौमितिक रचना या धड्यासाठी मिळतो. दोन्हीही वर्ग एकत्र यायचा आहे, ठीक आहे. दोन्हीही वर्ग एकत्र यायचा आहे. आणि या रचनांमध्ये जर तुमचं कोणी दहावी अ चं कोणी मित्र असतील ओळखीचे, त्यांना जर व्हायचं असेल तर त्यांना पण लिंक तुम्हीच तुमची टाकू द्या. त्यांना व्हायचं असेल तर होऊ शकतात ती मुलं, कारण मराठीमध्ये सांगितलं तरी त्यांना रचनेमध्ये काही त्यांना काही इंग्लिशमध्ये लिहायची गरज नसते. ठीक आहे. आता आपण या ठिकाणी स्टॉप करतो आहे. ओके.